भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर सुट्टीवरील जवानांना तातडीने कर्तव्यावर रुजू होण्याचे आदेश मिळाल्याने देशसेवेला प्राधान्य देणाऱ्या जवानांच्या देशभक्ती, निस्वार्थ सेवा आणि जबाबदारीच्या भावस्पर्शी कथा पुढे येत आहेत. कुठे नवरदेवाचा पोशाख काढून जवानांनी वर्दी चढवून सीमेवर प्रस्थान केले, तर कुणी मेहंदीने रंगलेल्या हातानेच बंदूक हाती घेतली. या क्षणी नववधू व नातेवाईकांच्या डोळ्यात अश्रूंची धार होती, पण त्यामागचा अभिमानही स्पष्ट जाणवत होता. सातारा जिल्हा हा सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. साताऱ्याने अनेक जवान भारतमातेच्या संरक्षणासाठी दिले आहेत. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यात असलेल्या काळेवाडी गावातील प्रसाद काळे या जवानाचे नुकतेच लग्न झाले आणि युनिटमधून फोन आला आणि हळदीच्या ओल्या अंगाने तो Opration Sindoorसाठी सीमेवर रवाना झालाय. तर सांगली जिल्ह्यातील देखील दोन जवान लग्नानंतर आपल्या कर्तव्यावर हजर राहण्यासाठी सीमेवर गेलेत. सांगली जिल्ह्यातील प्रज्वल रुपनर आणि योगेश अलदर हे दोन्ही जवान कुटुंबांपेक्षा देशसेवा महत्त्वाची असं सांगत हळदीच्या अंगाने पुन्हा कर्तव्यावर रुजू झालेत. यामुळे जिल्ह्यातून या जवानांसाठी सर्वांची गर्वाने छाती फुलून आली आहे.
आलेलो. त्यांना चाळीस दिवसाची सुट्टी मिळाली. असं वाटत होतं की चाळीस दिवस सुट्टी भेटली आहे तर व्यवस्थित प्लॅन करता येईल, बट पूजेच्या दिवशी त्यांना अचानक कॉल आल्यामुळं त्यांना दुसऱ्या दिवशी जावं लागलं. मी स्वतःला भाग्यवान समजते की मला आर्मीमध्ये मिस्टर मिळाले आणि मी देशासाठी त्यांना प्रथम देशसेवा करण्यासाठी प्राधान्य देईन.
होता, पण मात्र ते ड्युटी जॉईन करता आहे तुमचे पती.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायणची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते, जा बुवा असं.
देशाचं संरक्षण महत्त्वाचं वाटतंय तुम्हाला?
हो, देशासाठी जा बुवा असं.
माझा अभिमान आहे देशावरती. माझा मुलगा देशासाठी जातोय, सेवा करतोय, तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे.
काय झालं?
मी लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहेत. बस, एकदम छाती चौडी झाली माझी.
काय वाटतंय तुम्हाला?
दादा, आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला होता, त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण आहे.
हां, हो हो
काय नेमकं एअर स्ट्राईक झालेला आहे, भारताने बदला घेतलाय पाकिस्तानचा, काय वाटतं तुम्हाला?
ते बदला म्हणा का काही म्हणा, पण मा माझ्या मुलाचं जे हे आहे, धारिष्य आहे, जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे, ते मला अभिमान आहे.
लग्न केव्हा झालं दादा?
पाच मेला
आज काय घरी कार्यक्रम काय होता आपला?
आज सत्यनारायणचा कार्यक्रम होता, तरी सोडून जात आहे.